विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपनं आता मोर्चे बांधणीला सुरुवात केली. फडणवीसांच्या उपस्थितीत भाजपकडून विभागावार बैठका घेतल्या जात आहेत. काल सागर निवासस्थानी मराठवाड्यातल्या आमदारांची बैठक झाली. लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यात भाजपला मोठा फटका बसला होता. त्यामुळे महायुती म्हणूनच निवडणुकीला सामोरे जाण्याचे आदेश फडणवीसांनी या बैठकीत दिले. मराठा आरक्षण आणि इतर प्रलंबित विकास कामांवर यावेळी चर्चा झाली.
अनेक जिल्ह्यामध्ये काही कामं काही कारणास्तव प्रलंबित आहेत, काही तांत्रिकदृष्ट्या त्या कामांना अडचण येत आहे. त्या प्रत्येक विकास कामाच्या बाबतीमध्ये कामनिहाय त्या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न केला. मागच्या अनेक दिवसापासून पाहतात की भारतीय जनता पार्टीने आरक्षणाच्या विषयावर सकारात्मक भूमिका त्या ठिकाणी मागच्या अनेक वर्षापासून ठेवलेली आहे. विरोधी पक्ष जाणीवपूर्वक हा प्रश्न कसा भिजत ठेवता येईल असा विरोधी पक्षाची भूमिका आहे. निश्चित भारतीय जनता पार्टी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाजूने.
Zee 24 taas.